यूटूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत शिवलीला अमृतातील अध्याय चौदा या अध्यायामध्ये पार्वतीच्या भिल्ल भिल्लीन रूपाची कथा आणि चिलया बाळाची कथा सांगितली अशा दोन कथा या अध्यायामध्ये सांगितल्या आहेत चिलया बाळाची जी कथा आहे ना फ्रेंड्स ती खूप मनाला स्पर्श करून जाणारी आहे तर हा अध्याय ऐकल्यानंतर कमेंट नक्की करा की तुम्हाला ही कथा कशी वाटली तर कथेला सुरुवात करूया गणपती आणि कार्तिक स्वामी दोघेही लहान होते पार्वती पार्वतीला ते दोघेही प्रिय होते पार्वती त्यांचे खूप लाड करत होती दोघेही पार्वतीला दृष्टीआड होऊ देत नसत गणपती मांडीवर बसला तर कार्तिक स्वामी त्याला पार्वतीच्या मांडीवरून ओढत असत ढकलून देत असत व मला मांडीवर घे असे म्हणत असत दोघांचे भांडण पाहून शंकर पार्वतीला हसू येत असे पार्वतीने त्या दोघांना खेळायला सोडले आपल्या मुलांच्या लीला पाहून ती सुखावत होती तेवढ्यात दोन्ही मुलांचा रडण्याचा आवाज आला शंकर म्हणाले आपली मुले का रडत आहेत ते पाहून ये त्याप्रमाणे ती धावत पळतच बाहेर आली तिने गणपतीला जवळ घेतले व काय झाले म्हणून विचारले गणपतींनी सांगितले आई हाच आधी माझ्या खोड्या काढतो माझे कान धरतो ओढतो माझे डोळे लहान आहेत म्हणून मला चिडवतो व माझ्या डोळ्यात बोटही घालण्याचा प्रयत्न करतो पार्वतीने कार्तिक स्वामींना दरडावून विचारले तू तू असा गणपतीला का त्रास देतोस त्यावर त्याने उत्तर दिले मी मुळीच त्रास देत नाही उलट हाच माझे बारा डोळे मोजतो आणि मला चिडवतो आई त्यांचे गारणे ऐकून घेत असत आणि त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असत आणि ते दोघेही भांडण विसरून पुन्हा खेळायला लागत असत एके दिवशी शंकर मुलांचा खेळ बघत होते पार्वतीही तेथे होती शंकरांकडे बघता बघता तिला एकदम हसू आले शंकरांनी विचारले तू का हसती आहेस पार्वती म्हणाली जटाभारामध्ये एका स्त्रीची आकृती मला दिसत आहे तुमची करणी खरोखर अलौकिक आहे त्यावेळी शंकर म्हणाले मी माझ्या मस्तकावर जलधारा धारण केली आहे म्हणून तुला तसा भास झाला आहे मला तुमच्या डोक्यावरती अगदी बरोबर स्त्रीचे मुखकमल दिसत आहे तिचे कुरळे केस मला स्पष्टपणे दिसत आहेत तिचे सुंदर काळे भोर नयनही मला दिसत आहेत असो हे वर्णन करून तरी काय करायचे तुमच्यासमोर माझे काही चालत नाही पार्वतीने मौन धारण केले आणि आता दोघांनी ही सारीपाटाला सुरुवात केली त्यावेळी नारायण नारायण असे म्हणत नारदमुनी तेथे आले दोघांमध्ये लंग रंगलेला खेळ त्यांनी पाहिला ते म्हणाले हा खेळ काही विशेष वाटत नाही काहीतरी पण लावून खेळा शंकर पार्वतीला ही कल्पना आवडली जो कोणी जिंकेल त्याला आपल्या जवळची वस्तू द्यायची असे ठरले सोंगट्यांच्या डावाला सुरुवात झाली पहिलाच डाव पार्वतीने जिंकला तिने शंकरांचे व्याघ्रांबर मागून घेतले ठरल्याप्रमाणे शंकरांनी व्याघ्रांबर काढून दिले दुसऱ्या डावाला सुरुवात झाली दुसरा डाव देखील पार्वतीनेच जिंकला अशा तऱ्हेने पुढील सर्व डाव पार्वतीने जिंकले आणि तिने गजचर्म कौपीन आयुधे भूषणे सर्व काही काढून घेतले शंकर दिगंबर झाले नारदमुनी म्हणाले शंकरा एका स्त्रीने तुझा पराभव केला तुझा सर्व महिमा फुकट गेला तू मायाधीन झाला आहेस आता तुझ्या भक्तांना तू तु काय सांगशील बरे असे बोलून नारदमुनी तेथून निघून गेले नारदांचे बोलणे शंकरांना लागले व तेही कुठेतरी लांब निघून गेले त्यांचा शोध घेतला पण ते कुठेच सापडेनात शंकरांचा शोध घेण्यासाठी पार्वती बाहेर आली राणावणात ती शंकरांना शोधू लागली अनेक गुहांमध्ये जाऊनही तिने शंकरांचा शोध घेतला अनेक तीर्थस्थानांना जाऊन शंकरांना शोधण्याचा प्रयत्न तिने केला यज्ञ या करूनही शोध घेण्याचा प्रयत्न केला शिवाचे स्वरूप पाहण्यासाठी अनेक देवदेवता उत्कंठित झाल्या होत्या सर्व वेदांनी निरनिराळ्या गोष्टी शिकवल्या मीमांसाकारांनी कर्ममार्गाची स्थापना केली सांख्याक्यां सांख्याक्यांनी प्रकृती पुरुष हा विषय समजावून सांगितला पातंजलीने योगशास्त्र सांगितले व्याकरणात विविध शब्द विभागांची माहिती दिली सर्व जे उरले ते ब्रह्म होय शंकर म्हणजे ब्रह्मानंद वेदशास्त्रालाही तो सापडणे अवघड आहे अशा या ब्रह्मानंद स्वरूप शंकरांना हाकमारीत पार्वती घनदाट अशा अरण्यात फिरत होती पार्वती अतिशय काकुळतीला आली होती तिने हात जोडून शंकरांना प्रार्थना केली ती म्हणाली हे वल्लभा नारदांनी आपल्याला त्रास दिला त्यावेळी मी हसले ही माझी चूक झाली तरी त्या चुकीबद्दल मला क्षमा करावी आता तरी आपले दर्शन द्यावे मी पूर्ण शरण आले अशी विनंती करीत पार्वती माता हिमालयाजवळ आली तिथे सुखात मग्न झालेले शंकर पार्वतीला दिसले पार्वतीने आपला वेश बदलला भिल्लीनीचा वेश केला मोरपिसांचे सुंदर वस्त्र नेसले अनेक फुलांनी तिने आपल्या शरीराला सजवले मधुर आवाजात गायनाला सुरुवात केली गायनाबरोबरच ती नृत्यही करू लागली तिचे गायन व नृत्य पाहून सर्वजण चकित झाले तिचे दात हिऱ्यांप्रमाणे चमकत होते तिच्या अंगाचा सुवास सर्वत्र पसरला होता विजेसारखे तिचे थेज सर्वत्र पसरले होते ते मधुर गायन ऐकून शंकरांनी आपले डोळे उघडले तिने शंकरांचे मन जिंकले शंकर भिल्लीनीकडे आकर्षित झाले ते आपले तप विसरले आणि भिल्लीनीशी बोलू लागले हे सुंदरी तू खरोखर कोण आहेस तुझे सौंदर्य मला अतिशय आवडले आहे तू माझ्याशी विवाह कर भिल्लिनीने उत्तर दिले उमेसारखी रूपवान पत्नी आणि कैलासासारखे मंगलमय स्थान सोडून आपण तर येथे येऊन बसलात मी तर परणारी आहे मी आपणाश आपणाशी कसा विवाह करू आपण येथे येऊन तप करीत आहात तपाने मन जिंकले नाही तर मग तप तरी कशासाठी करता शंकर म्हणाले मी दुर्गेवर रागावून इकडे आलो आहे मी तिकडे जाणार नाही मला स्वप्नातही तिची आठवण येणार नाही भिल्लीन म्हणाली माझा पती तर अतिशय रागीट आहे तुमच्याशी विवाह केला तर तो अतिशय रागावेल रागाच्या भरात तो सारे त्रिभुवन जाळून टाकेल शंकर म्हणाले मला पार्वतीचा राग आला आहे दक्षाच्या यज्ञात नको म्हणत असताना ती गेली अपमान झाल्याने तिने यज्ञात उडी टाकली मग मा हिमालयाच्या पोटी पुन्हा जन्म घेतला माझ्या प्राप्तीसाठी तिने तप केले भिल्लीन म्हणाली दुर्गेसारखी अत्यंत गुणवाण सौंदर्यवाण पत्नी सोडून तुम्ही या वणात आलात दुसऱ्या स्त्रिया पाहून तुमची वृत्ती चल चलबिचल होते या तुमच्या वृत्तीला म्हणावे तरी काय शंकर म्हणाले ती रूपसुंदरी पार्वती इथे आली आणि माझ्या पाया पडून प्रार्थना केली तरी मी कैलास पर्वतावर जाणार नाही मी तुझ्याजवळच राहीन तिच्याबरोबर काही बोलणार नाही तू सांगशील तिकडे मी जावयास तयार आहे तरी तू माझ्याशी विवाह हो कर भिल्लीन म्हणाली पार्वतीने तुमच्याशी दोन वेळा विवाह हो केला तरीसुद्धा तिला सोडून देण्याच्या तयारीत तुम्ही आहात तसेच तुम्ही मला केव्हाही सोडून द्याल एवढे बोलून ती निघून जाऊ लागली शंकर तिच्या पाठीमागून जाऊ लागले ते म्हणाले तू आता इथून इत, जाऊ नको मी तुला वचन देतो मी तुला सोडून कुठेही जाणार नाही पार्वती हसत हसत म्हणाली तुम्ही आत्ताच माझ्याबरोबर माझ्या घरी या तेथे आला की मी लग्न करेन असे बोलत बोलत ते दोघेही गायलास पर्वतावर आले तिने शंकरांना सिंहासनावर बसवले आणि त्यांचे शोडोपचारे पूजा केली व त्यांच्या चरणकमलांवरती मस्तक ठेवले शंकर आश्चर्याने भिल्लीनीकडे पाहतच राहते त्यामुळे भिल्लीन आपले मोळचे रूप त्यावेळी भिल्लीनीने आपले मोळचे रूप प्रकट केले आपला राग घालवण्यासाठी पार्वतीने आपल्याला फसवले हे शंकरांनी जाणले एके दिवशी शंकर पार्वती बोलण्यात दंग झाले असताना मुनी वीणा वाजवत तेथे आले पार्वतीने त्यांचा योग्य आदर सत्कार केला मुनी म्हणाले हे विश्वनाथा राजा श्रेयासारखा श्रद्धावान भक्त एखादाच असतो राजा श्रेयाळ अतिशय श्रद्धावान आहे तो अतिशय उदार आणि सदाचरणी आहे त्याने अनेक वर्ष अन्नछत्र चालवले आहे तेथे येणाऱ्या अतिथीला इच्छा भोजन मिळते कोणीही कोणतीही वस्तू मागितली की राजाश्रेया ती वस्तू घेऊन येतो त्याची सर्वत्र कीर्ती पसरली आहे तो तुझा अनन्य भक्त आहे एवढे सांगून नारदमुनी तेथून निघून गेले शंकरांनी आपला भक्त राजाश्रेयाळ याची प परीक्षा घेण्याचे ठरवले अगदी सामान्य माणसाचे रूप घेऊन अतिथी म्हणून ते श्रेया श्रेयाळाच्या दारात आले श्रेयाळ आणि चांगुणा घराबाहेर आले त्यांनी अतिथीचा सत्कार केला व त्यांचे पाय धरले अतिथी म्हणाले मी सांगतो ते इच्छाभोजन द्याल का नाहीतर मी परत जातो श्रेया म्हणाले आम्ही सर्व अतिथींचा सत्कार करतो अतिथींची पूजा करतो आपली इच्छा काय आहे ते सांगा राजाने एवढे बोलून अतिथीला आत नेले आसनावर बसवले आणि त्यांची षोडोपचारे पूजा केली अतिथी म्हणाले मला नरमासाचे भोजन हवे सांगुणा म्हणाली मी माझे मांस द्यायला तयार आहे राजा श्रेयान म्हणाला राणीच्या मासापेक्षा मी माझे मांस देतो अतिथी म्हणाले तुमच्या दोघांचे जीवन अत्यंत परमपवित्र आहे जणू काही तुम्ही याचकांचे आई वडील आहात तुम्हाला जर मी खाऊन टाकले तर हे अन्नछत्र थांबून जाईल मला तुमचे कार्य थांबवायचे नाही म्हणून तुमचा पाच वर्षाचा जो सुंदर एकुलता एक मुलगा आहे चिलया बाळ त्याचे मास मला चालेल ते ऐकून आई वडील सुन्न झाले आत्तापर्यंत कोणत्याही याचकाने अशी मागणी केली नव्हती हो राजाश्रीयाळ याचकाला म्हणाला मी माझ्या बाळाला तुमचे स्वाधीन करतो तुम्ही त्याला घेऊन जावे त्यावेळी याचक म्हणाला मी काही जंगलातला वाघ आहे का तुझ्या मुलाला मी क काही कच्चा खाणार आहे का तुम्ही त्याचे मांस शिजवून मला वाढले तरच मी भोजन करू शकेन आणि मी भोजन करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू आले तर तिथल्या तिथे भोजन टाकून मी निघून जाईल अशी अट घातली आणि अशी घटना जर घडली तर तुमचे सारे सत्व निघून जाईल सांगुनाने आपल्या खेळणाऱ्या बालकाला हाक मारली पार धावत धावत घरी आला त्याने आईवडिलांना नमस्कार केला अतिथींनाही नमस्कार केला वाईला म्हणाला मला का बरे बोलावतीयेस हे आपल्याकडे अतिथी आले आहेत हे भोजनासाठी तुझे मास मागत आहेत त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुला बोलावून घेतले आहे चिलया म्हणाला बरे झाले मी माझा देह शिवाच्या चरणांवरती अर्पण केला आहे त्यामुळे मला खाऊन टाकले तर अतिथींना संतोष होईल आणि शंकर माझ्यावर प्रसन्न होतील सांगुनाने आपल्या बाळाला कडेवर घेतले तो आपल्या आईला म्हणाला आई मी पुढील जन्मी तुझ्याच पोटी जन्म घेईन तू कोणत्याही प्रकारचा शोक करू नकोस आता कोणत्याही प्रकारे वेळ घालवू नकोस अतिथींना भोजनाला वेळ होईल सांगुणाने चिलया बाळाला ठार मारले त्याचे मांस शिजवले आणि अतिथींना भोजनाला बोलवले अतिथी म्हणाला तुझ्या बाळाचे शीर कोठे आहे ते तेथे ते उखळात घालून कांडावयाचे आहे सांगुणाने बाळाचे शीर आणले ते ती त्या उखळात घालून कांडू लागली अतिथी म्हणाले शिर नुसते कांडावायचे नाही ते शीर कांडताना गाणे म्हणायचे ती गाणे गाऊ लागली त्या गाण्याचा आशय पुढीलप्रमाणे आहे हे चिलया बाळा तू माझ्या पोटी जन्माला आलास आणि खरोखरच मी धन्य झाले अतिथींच्या समोर मला काही दुःख करता येणार नाही अतिथी निघून गेले की मी तुझ्या पाठोपाठ येणार आहे तुला कैलास पर्वतावर प्रवेश मिळाला मीही तुझ्याबरोबर कैलासाला येईन तू जीवनाचे सार्थक करून घेतलेस संपूर्ण त्रिभुवनात तुझ्यासारखे बाळ शोधूनही सापडणार नाही सांगुणाने चिलयाचे शीर शिजवले राजाराणीने अतिथींना जेवाला बोलवले अतिथी राजास म्हणाला आपणही माझ्याबरोबर जेवणास बसावे वडील क्षणभर भांबावले तेव्हा चांगुणा म्हणाली आपण काही चिंता नका करू अतिथी सांगतील तसे वागा अतिथीने चांगुणाला सांगुणालाही भोजनास बसाव्यास सांगितले सांगुणाही भोजनासाठी बसली अतिथीला भोजन वाढण्यात आले एवढ्यात अतिथी भोजन न करताच उभे राहिले पतीपत्नी घाबरून गेले ते म्हणाले आमच्या हातून काही चूक झाली का तेव्हा अतिथी म्हणाले मी निपुत्रिक माणसांचे तोंडसुद्धा पाहत नाही मला आता तुमच्या घरचे अन्न नको तेव्हा चांगुणा घाबरली तिने मनात विचार केला आपला मुलगाही गेला आणि सत्वही गेले ती शंकरांचा दावा करू लागली बघता बघता ही बातमी गावभर पसरली गावातले लोक जमा झाले अतिथी चांगुणाला म्हणाला तुला काय प्रिय आहे ते मागून घे तिने सांगितले मी निपुत्रिक आहे हा माझा कलंक घालवा त्यावेळी अतिथी म्हणाले तुझी इच्छा पूर्ण होईल तू आत्ता बाळाला हाक मार अतिथींच्या सांगण्याप्रमाणे चांगुणाने बाळाला हाक मारली आणि काय आश्चर्य तेजस्वी चिलया धावत धावत आईजवळ आला राजा श्रेयाने देखील घडलेले हे आश्चर्य पाहून डोळे बंद करून शंकरांना स्मरण केले आणि त्यांना मनोमन नमस्कार केला अतिथीने आपले मूळचे रूप प्रकट केले श्रीयाने आणि चांगुणाने शंकरांचे पाय धरले देवदेवतांनी पुष्पवृष्टी केली आणि चिलयाला राज्याच्या गादीवर बसवले आणि शंकरांनी पाठवलेल्या विमानात राजा आणि राणी चांगुणा बसून शिवपदाशी एकरूप झाले अशा प्रकारे चौदा भुवानांचे सार सांगण्यासाठी हे चौदा अध्याय सांगितले आहेत हे, हे चौदा अध्याय चौदा विद्यांचे सार आहे या अध्यायांचे नुसते श्रद्धेने श्रवण केले वाचले किंवा आपल्या हाताने लिहिले किंवा ग्रंथाचे संरक्षण केले किंवा शंकरांचा ध्यास लागला किंवा अंतःकरणात ओढ लागली तरी सारखेच फळ प्राप्त होते शंकर त्यांच्यावर कृपा करतात अनेक संकटे दूर होतात शत्रू नष्ट होतात सलग तीन महिने या ग्रंथाचे पारायण केले तर संकटांचा संपूर्ण नाश होतो सोमवार शिवरात्री किंवा प्रदोषकाळी या ग्रंथांची पूजा केली तर शिवाचे दर्शन होते श्रीधरस्वामींनी आपल्या आई वडिलांना मनोभावी वंदन करून सोळाशे चाळीसमध्ये फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला हा ग्रंथ लिहून प्रकाशित केला हे शिवशंकरा तुला साष्टांग नमस्कार घालून हा चौदा अध्याय हा चौदा अध्यायांचा शिवलीलामृत ग्रंथ पूर्ण करीत आहे